आज आपण जळगाव जिल्ह्यातील धरणगाव या तालुक्यात आलो आहोत. तर दादा, आपलं नाव?
विलास आधार माझ्या.
विलास आधार महाजन. गाव कोणतं?
धानोरा.
धानोरा. तर दादा, हे कोणतं वाण लावलं आपण गिलक्याचं, स्पॉन्ज गार्डचं?
आई Damini‑2 आहे.
Damini‑2 ॲडव्हान्टाचं Damini‑2 हे वाणची आपण लागवड केलेली.
हो.
तर आपल्याला अनुभव कसा राहिला?
चांगला आहे ना, व्यवस्थित आहे ना.
क्वालिटी कशी?
भारी आहे ना क्वालिटी, काही वांधा नाही.
आतापर्यंत किती तोडे झाले तुमची?
11 तोडे झाले.
11 तोडे झाले. म्हणजे 11 तोडे, प्रत्येक तोड्याला किती कॅरेट निघतात?
1 क्विंटल 100 किलो.
1 क्विंटल 100 किलो.
म्हणजे 5 5 कॅरेट धरून घ्या तुम्ही.
5 कॅरेट निघाले.
5 कॅरेट निघतात.
हो.
तर आता आजचा बाजारभाव काय सध्या तुम्ही जे मार्केटला घेऊन जाताय त्याला बाजार?
65 65 रुपये, 60-65.
म्हणजे तुम्ही दरवर्षी इतर वाण जे लावायचे त्याच्यापेक्षा तुम्हाला हे वाण कसं वाटलं?
व्यवस्थित आहे ना, चांगला आहे ना.
त्याच्यानंतर ह्या वाणाला 2 पैसे जास्त भेटतात का मार्केटला?
याला दोन पैसे जास्त बाजारभाव मिळतोय ना.
काय रेट द्या सध्या रेट चालू आहे?
65 रुपये दिला आता चालू.
65 रुपये. आजची तारीख 7/11/2025. आज 65 रुपये रेट भाव चालू आहे. आणि तुम्ही जर बघू शकतात मी शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट भेंडीच्या प्लॉटवर तयार केलेला आहे. म्हणजे भेंडीच्या झाडावर प्लॉट चढवलेला आहे. म्हणजे एक नवीन प्रयोग आपल्या शेतकरी बांधवांनी केलेला आहे. त्याचप्रकारे आपल्यासोबत आपले पी Farmer समाधान भाऊ हे आहेत. समाधान भाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
एक नंबर व्हरायटी आहे सर.
तुमचा अनुभव काय राहिला दामिनी?
आमचा अनुभव, आम्ही मागच्या वर्षी 10 पाकिटं लावले दामिनीचे. आता 20 पाकिटची नवीन लागवड करायची सर आम्हाला.
करा.
म्हणजे या 2 दिवसामध्ये लागवडच करायची. आणि आमच्या गावामध्ये असं झालेलं आहे, एकच वाण वन साईड चालतोय, दामिनी तर दामिनी चालतोय.
हां, नवीन चालू.
Damini‑2.
हो.
Damini‑2.
तरी शेतकरी बांधवांनो, येत्या हंगामात आपण दामिनी 2ची लागवड करावी. धन्यवाद.